नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, पाऊस चालू आहे आणि अशा वेळेस भरपूर असे स्वीटकॉर्न बाजारात येतात आणि बाहेर इतक्या महागाईचं खाण्यापेक्षा मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यात आज तुम्हाला मस्त असं मसाला स्वीटकॉर्न क्रिस्पी अशी रेसिपी सांगणार आहेत. अगदी झटपट अशी बनते. एकदा तुम्ही खाल तर अजिबात त्याची तुम्ही चव विसरणार नाही. बार बार हे तुम्ही हे स्वीटकॉर्न चाट आहे ते करून खाल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल ना तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करू. चटपटत अशी मसाला स्वीट कॉर्न बनवण्यासाठी इथं मी तीन कॉर्न घेतलेले होते, म्हणजे चारशे ग्रॅम एवढे आहेत आणि दोन टेबलस्पून एवढं कॉर्नफ्लॉवर घेणार आहे. एक चमचा मी जिरा पावडर घेतलेला आहे, एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा मिरेपूड घेतलेली आहे आणि एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. आता सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, हे जे कॉर्न आहे ना ते आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, तर पाणी आता आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता हे जे कॉर्न आहे ते आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे. शिजवून घेतल्यामुळे काय होतं, पटकन असं आपली रेसिपी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. डायरेक्टली तुम्ही तळलं तर त्याची अशी चव अशी लागणार नाही, असं कचपट असं लागेल. त्याच्यामुळे आपल्याला शिजवूनच घ्यायचं आहे. तर पाच ते दहा मिनिटासाठी आपलं हे स्वीट कॉर्न आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर फुल गॅसवरच घ्या, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही. कॉर्न आहे ते छान असं शिजलेलं आहे, मस्त असं त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता हे कॉर्न आहे ते आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथं मी आता चाळणीमध्ये काढून पूर्ण त्यातलं पाणी आहे ते गाळून घेतलेलं आहे. अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, आपल्याला तळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे पूर्ण पाणी आपल्याला त्यातलं काढून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे चाळणीमध्ये घालून अशा प्रकारे दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवून द्या. आता इथं आपल्याला हलकंसंच गरम असताना पुढची प्रोसेस करायची आहे, तर थंड झाल्यावर करायचं नाही. आता ह्याच्यातच मी अर्धा चमचा एवढं मीठ घालत आहे. तर इथं मीठ आपल्याला चवीनुसार घालायचं आहे, नंतर अजून आपण मिठाचा वापर करणारच आहोत. आता इथं मी थोडीशी मिरीपूड घालत आहे, तर चिमटभर आपल्याला मिरीपूड अशी पसरून घ्यायची आहे. अशा वेळेस हे घातलं म्हणजे खूप छान अशी टेस्ट लागते. आता ह्याच्यातच मी जे कॉर्नफ्लॉवर घेतले होतं ते दोन ते तीन टेबलस्पून एवढे इथं कॉर्नफ्लॉवर घालून घेत आहे. जास्तीचं घालू नका किंवा कमी पण घालू नका, कमी घातलं तर अशा कुरकुरीत होणार नाहीत. आता इथं अशा प्रकारे कॉर्नफ्लॉवर घालून छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चाळणीतच असं करायचं आहे, जे मग काय होतं माहिती आहे का, एक्स्ट्रा जे कॉर्नफ्लॉवर आहे ना ते खाली पडतं आणि जेवढं लागायचं आहे, जेवढं कोटिंग बसायचं आहे कॉर्नला तेवढं त्याचं कोटिंग बसतं. त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे चाळणीमध्येच असतानाच त्याला कॉर्नफ्लॉवर असं लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता संपूर्ण असं जे कॉर्नला आहे ते कॉर्नफ्लॉवर मस्त असं त्याचं लागलेलं आहे, छान असं त्याला कोटिंग तयार झालेलं आहे.
आता हे जे आपल्याला कॉर्न आहे ते आता तळून घ्यायचं आहे. तर हलकंसं गरमच आहे, जर का तुम्हाला गरम तळायचं नसेल तर तुम्ही थोडंसं थंडसुद्धा होऊन द्या. तर बघू शकता थोडंसं असं कॉर्न फ्लावर आहे ते खाली पडलेलं आहे. आता इथं मी त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून घेतलेलं आहे. आता तेल पण आपलं छान असं गरम झालेलं आहे. तर आपल्याला फुल गॅसवरच हे तेल आहे ते चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, कारण आपलं हे जे कॉर्न आहे ते असं ओलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि आपल्याला फुल गॅसवरच हे जे कॉर्न आहे ते तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी कॉर्न घालून घेतलेलं आहे. तर इथं मी दोन ते तीन बॅचमध्ये हे कॉर्न आहे ते तळून घेणार आहे. तर घातल्या घातल्या जरा थोडंसं हलकंसं त्याला त्याला बघू शकता असं चिटकं चिटकतं आणि जसं जसं आपलं जे कॉर्न आहे ते तळून होतं ना तर ते असं वेगवेगळं सेपरेट असं होतं, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं नाही. अशा प्रकारे हलवत हलवत असं त्याला मोकळं करून घ्यायचं आहे. तर मस्त असं हे तळून घ्यायचं आहे. तर फुल गॅसवरच तळा जेणेकरून छान असं कुरकुरीत होतं. आणि तळताना एक आपल्याला काळजी घ्यायची आहे, जरा थोडंसं तळत आलं का नाही असं उडायला सुरुवात होते, त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची आहे. जरा लांबूनच इथं हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. टाकल्या टाकल्या उडत नाही, पण जेव्हा आपलं जे कॉर्न आहे ते तळून होतं ना, छान असं त्याचा कलर चेंज होतो ना, त्यावेळेस ते उडायला सुरुवात होते. त्याच्यामुळे ही एक काळजी बा बाळगायची आहे. तर चला मी आता अशा प्रकारे जे कॉर्न आहेत ना छान असे तळून घेते. सतत असं हलवून घ्यायचं आहे जेणेकरून छान असं चारी बाजूने आपले कॉर्न आहे ते तळून होतील. पाच ते दहा मिनटं झाले आणि मस्त आपलं जे कॉर्न आहे ते बघू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे. छान असं क्रिस्पी असं कुरकुरीत असं हे तळून झालेलं आहे. आता जर हे आपल्याला कॉर्न आहे ते काढून घ्यायचे आहेत आणि काढताना आपल्याला कमी गॅस करायचा आहे. आणि मगाशी मी तुम्हाला म्हणलंच होतं की जसं जसं तळत येईल ना तसं ते असं तडतड उडायला सुरुवात होते, ते फुटायला सुरुवात होते, त्याच्यामुळे एकदम इथं काळजी बाळगायची आहे. आता बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण जे कॉर्न आहे ते आता मी काढून घेते आणि लगेच आपल्याला फुल गॅस करून दुसरी पण बॅच तळून घ्यायची असते. कमी गॅसवर तळू नका, नाहीतर कमी गॅसवर तळल्यावर काय होतं असं मऊ पडतं, त्याच्यामुळे आपल्याला फुल गॅसवरच मस्त असं हे कुरकुरीत असं होईपर्यंत छान असं हे स्वीट कॉर्न आहे ते तळून घ्यायचं आहे. आता इथं मी दुसरी पण बॅच आता टाकून घेते. तर पहिली बागो काढून घेतलेली आहे. असंच हे खूप छान असं दिसत आहे आणि टेस्ट प अप्रतिम लागते. आता इथं मी दुसरी बॅच टाकून घेते आणि दुसरी बॅच पण मी अशा प्रकारचे जे कॉर्न आहेत ना ते तळून घेते. तर दोन ते तीन बॅचमध्ये आपले कॉर्न आहे ते तळून होते. आणि इथं मी अशा प्रकारे झाऱ्यामध्ये घेऊन आपल्याला असं अलगद त्याच्या सोडायचं आहे. तर हाताने टाकू नका, झाऱ्यामध्ये जसं घेऊन त्याच्यामध्ये अलगद असं सोडा, नाहीतर काय होतं पटकन असं उडतं. इथं संपूर्ण कॉर्न आहे ते तळून झालेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे संपूर्ण तळून घेतलेलं आहे. तुम्ही इथं सुद्धा असं सुद्धा खाऊ शकता, असं सुद्धा खूप छान असं लागतं. मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे, छान असं तळून झालेलं आहे. आता ह्याला अजून आपल्याला चटपटीत बनवायचं आहे, तर त्यासाठी इथं मी तुम्हाला काही सुके मसाले घेतलेले आहेत, ते मी चटपटीत मसाले ह्याच्यात टाकणार आहे.
इथं मी आता थोडंसं मीठ घालत आहे. तर मगाशी आपण थोडंसं मीठ घातलं होतं, पण अजून थोडंसं वरून ह्याला मीठ घालायचं आहे, जेणेकरून छान अशी टेस्ट येईल. इथं मी चाट मसाला घेतलेला एक चमचा, ते पण घालून घेत आहे. हे सर्व मसाले घातल्यामुळे अजूनही त्याची टेस्ट वाढते. आता ह्याच्यातच जी आपण जिरा पावडर घेतली होती ती पण घालून घ्यायची आहे. जिरा पावडर, चाट मसाला, अजून तुम्हाला सांगते जे मिरे पूड असते ते घातल्यामुळे अजून छान अशी टेस्ट येते आणि चटपटीत पदार्थाला असेच हे मसाले वापरायचे असतात. आता ह्याच्यातच जी लाल मिरची पावडर घेतली होती ना ती सुद्धा घालून घेत आहे. तर मिरची प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं हे सुके मसाले घालून झालेले आहेत, छान असे मिक्स करून घेते. अजून इथं छान अशी टेस्ट येण्यासाठी अजून काही टाकत आहे ते तुम्ही नक्कीच बघा. तर अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजून हे जी छान अशी टेस्ट वाढण्यासाठी इथं मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक बारीक असं कट करून घेतलेलं आहे. आता हे ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान अशी टेस्ट लागते. तुम्ही आयत्या वेळेस अशा प्रकारे स्नॅक्स म्हणून सुद्धा अशा प्रकारे खाऊ शकता. तर एकदम महागाईचे असं खाण्यापेक्षा घरच्या घरी असं चटपटीत असं हे तुम्ही करून खाऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि शेजारीच बेल आयकॉन बटन आहे ते सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्या तुम्हाला येतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.